नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कारागृह विभागामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पश्चिम विभागामध्ये पुणेमध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो एकूण 513 जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, ते मित्रांनो महाराष्ट्र राज्य कारागृह विभागामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण जागा बघितल्या तर 513 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी 72, जमाती 45, वि ज अ 9, ब ज ब 10, ब ज क 7, ब ज ड 8, वि म प्र 5, इ म व 87, SEBC 51, EWS 51 आणि ओपन 168 जागांची या ठिकाणी पदभरती होणार. त्याचबरोबर एक मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण आरक्षण असणार आहेत. महिला 30%, खेळाडू 5%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, माजी सैनिक 15%, अंशकालीन पदवीधर 5%, पोलीस पाल्य 3%, गृहरक्षक दल 5% आणि 1% यांची या ठिकाणी पदभरती होणार. हा फॉर्म आहे मित्रांनो तुम्हाला 5/3/24 पासून ते 31/3/24 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. फी असणार आहे मित्रांनो ओपनसाठी 450 आणि कास्टीसाठी 350 रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. मित्रांनो वयोमर्यादा मित्रांनो वयोमर्यादा असणार 18 ते 28 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. कास्टमध्ये असले तर 3 ते 33 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये शैक्षणिक पात्रता बिल, शैक्षणिक पात्रता असणार मित्रांनो तुम्हाला 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. शारीरिक पात्रता बिल, शारीरिक पात्रता असणार 155 सेंटीमीटर हाईट मेलसाठी, फिमेलसाठी आणि पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर हाईट असणार. त्याचबरोबर जेंडरसाठी तेच असणार आहे. शारीरिक चाचणीसाठी मित्रांनो पुरुषांसाठी 125 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 आणि गोळाफेक 15 अशी 50 गुणांची एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी मित्र 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 आणि गोळाफेक 15 अशी 50 गुणांची या ठिकाणी एक्झाम होणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तृतीयपंथासाठी 30 या ठिकाणी फिजिकल या ठिकाणी मेल फिमेलसाठी राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% या ठिकाणी मार्क मिळवायचे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 1:10 प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला लेखीसाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लेखीमध्ये किमान 45-50 गुण या ठिकाणी मिळवायचे आहे. लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण या ठिकाणी तुम्हाला मिळवायचा आहे. लेखी परीक्षेसाठी मित्रांनो 90 गुणाचा या ठिकाणी तुम्हाला वेळ या ठिकाणी देण्यात येणार आहे. ओके, तर होती मित्रांनो कारागृह पुणेमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.